हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ठरवलं होतं मला फ्रीज माझा ऑर्गनाईज करायचा होता आणि मी काही त्याच्यासाठी डबे पण ऑर्डर केले होते, तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करते आणि मी माझ्या भाज्या पण त्याच्यामध्ये कशा पद्धतीने स्टोअर करणार आहे ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करेनच. त्याच्या आधी मी म्हटलं चहा घेऊया आणि चहानंतर आज मी बनवणार होते नाश्त्यामध्ये कच्ची दाबेली, तर कच्ची दाबेलीची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर म्हटलं आज तेलाऐवजी आपण बटर वापरूया. तर इथे थोडंसं बटर मी कढईमध्ये टाकून घेते आणि त्यानंतर डायरेक्टली जो आपला कच्ची दाबेलीचा मसाला येतो तो मी टाकून घेणार आहे. आणि बटाटे मी ऑलरेडी उकडून ठेवले होते, तर ते आता व्यवस्थित स्मॅश होतील असे उकडून घेतलेले आहेत, बारीक स्मॅश होतील असे पाहिजेत, तर ते मी आता याच्यामध्ये टाकून घेते. अशा प्रकारे आपलं जे स्टफिंग आहे जे कच्ची दाबेलीला लागतं ते पूर्ण रेडी आणि मी सिम्पल बनवते, काही वेगळं काही बनवत नाही आहे. आता इथे मी कांदा कट करून घेते आणि कच्ची दाबेलीमध्ये आपल्याला माहिती आहे कच्चा कांदा जो आहे ना त्याच्याने टेस्ट खूप छान येते, म्हणून मी इथे कच्चा कांदा आणि कोथिंबीर घेणार आहे. आणि मला इथे आपले जे दाबेलीचे पाव आहेत ते भेटलेले नाही आहेत, त्याच्यामुळे आपले जे साधे बॉम्बे पाव असतात तेच भेटलेले आहेत आणि त्याचीच मी कच्ची दाबेली बनवणार आहे. तर ते थोडेसे इकडे तिकडे तुटून गेलेले आहेत, पण तरीही टेस्ट मात्र खूप छान आलेली आहे. तर इथे मी बारीक असा कांदा कट करून घेतलेला आहे आणि त्यासोबतच मी डाळिंब देखील पहिले सोलून ठेवलं होतं. फक्त मला शेंगदाणे नाही भेटले, म्हणजे शेंगदाणे जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही शेंगदाणे स्किप केलेले आहेत. बाकीच्या सगळ्या गोष्टी मी इथे कच्ची दाबेलीमध्ये टाकलेल्या आहेत. तर हे जे छोटे पाव आहेत ना याच्यामध्ये स्टफिंग भरता येत नव्हतं, त्याच्यामुळे मी जसं आपण पावभाजीला वगैरे कट करून घेतो पाव तसेच मी कट केलेले आहेत.
तर आता इथे मी पहिली जी आपली चिंचेची चटणी आहे ती लावून घेते आहे. ही माझ्याकडे ऑलरेडी बनवून ठेवलेली असते, पाणीपुरीसाठी वगैरे लागते आणि आरुषला पाणीपुरी वगैरे भरपूर आवडते आणि ह्या चटणीला खूप वेळ जातो म्हणून मी बनवून ठेवून देते फ्रीजमध्ये. आता मी हे सगळं जे स्टफिंग आहे ना ते पावाला लावून घेते आणि कांदा मला सेपरेटली टाकायचा होता पण नंतर जमत नव्हतं, खूप वेळ जात होता म्हणून मी कांदा आणि कोथिंबीर नंतर बटाट्यावरतीच टाकून मग स्टफ करून टाकले सगळे कच्ची दाबेली. तर हे असं काय असेल ना तर आरुष दुसरं काही खात नाही म्हणून मी ना त्याला जे बटाट्याचं स्टफिंग आहे ना ते थोडंसं त्याच्या पावामध्ये जास्त टाकलं होतं, म्हणजे त्याच्यानेच त्याचं ऑलमोस्ट पोट भरून जाईल. तर हे असं मी आत काहीतरी करत असते, म्हणजे त्याचं पोट भरावं म्हणून किंवा त्याला आवडावं म्हणून असं काहीतरी चाललेलं असतं माझं वेगळं वेगळं. तर आता ह्याला छान असं ते स्ट्रीट स्टाईलमध्ये जसं ते बटरमध्ये एकदम मस्त गरम करतात ना तसं मी भरपूर बटर लावून गरम करून घेणार आहे आणि त्याच्याने टेस्ट सिरियसली बदलते. म्हणजे बटरनी खरंच टेस्ट प्रत्येक पावाला नुसता बटर लावून जरी आपण चहासोबत असे पाव खाल्ले ना तरी इतके छान लागतात. तर मी सेम तसंच त्यांच्यासारखं स्ट्रीट स्टाईलमध्ये खूप बटर लावून छान परतून घेणार आहेत पाव. तर माझ्या सगळे जे कच्चे दाबेली आहेत ते रेडी झालेले आहेत आणि यानंतर नाश्ता करून मला फ्रीज ऑर्गनाईज करायचा होता आणि त्यासाठी मी काही डबे पण ऑर्डर केले होते, म्हणजे कंटेनर्स, प्लास्टिकमध्येच कंटेनर्स ऑर्डर केले होते. माझ्याकडे ऑलरेडी टप्परवेअरचे 2 कंटेनर्स आहेत पण ते कमी पडतात आणि आपल्याकडे खूप साऱ्या भाज्या अशा असतात की ना पिशवीमध्ये ठेवल्या ना तर त्या खराब होतात, म्हणून म्हटलं की काही प्लास्टिकचे कंटेनर्स ऑर्डर करावे. तर ते डिलिव्हर झाले होते, तर म्हटलं तुमच्यासोबत ही व्हिडिओ शेअर करावी.
तर कोणते कंटेनर्स घेऊ फ्रीजसाठी असं खूप प्रश्न पडला होता आणि व्हरायटीज खूप होत्या, पण काय घेऊ कसं घेऊ काही कळत नव्हतं. तर म्हटलं आता आपण ह्याची ट्रायल अँड एररवरतीच ठेवूया काही कंटेनर्स. तर मी आता तुम्हाला सांगेनच की कोणता कंटेनर कशासाठी आपण यूज करू शकतो आणि ज्याच्यामुळे आपली फ्रीजची जी खूप जास्त जी स्पेस आहे ना ती जाणार नाही. तर मी हे डबे व्यवस्थित धुवून पुसून घेतलेले आहेत. तर त्यातला हा जो डबा आहे ना हा मला खूप जास्त उपयोगी पडणार आहे, कारण याच्यामध्ये बघितलं तर ना याच्यामध्ये 6 कंपार्टमेंट्स आहेत आणि असे कंपार्टमेंट्स म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी ठेवायला ना खूप गरज पडते आणि आपल्याकडे अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याला ना आपण सेपरेट डबे वापरतो आणि आपले टिफिनसाठी जे डबे आहेत ना ते आपण फ्रीजमध्ये जातात. त्याच्यापेक्षा मला हा एक जो ऑप्शन आहे ना तो खूप जास्त आवडला आणि हा डबा तर मी म्हणजे तुम्हाला सांगेनच की तुम्ही तुमच्या फ्रीजसाठी घेऊ शकता. त्यानंतर हे जे दुसरे उभे कंटेनर्स आहेत ना त्याच्या खाली एक जाळी दिली आणि त्या जाळीला ना एक स्टँड आहे, त्याच्यामुळे काय होईल आपण फ्रीजमध्ये जर आपले पाणी सुटतं ना भाज्यांना तर ते पाणी जे आहे ना ते त्या जाळीच्या इथून खाली जाईल आणि आपल्या ज्या भाज्या आहेत ना त्या ताज्या राहतील. तर हे मला एक चांगला ऑप्शन वाटला. पण साईज जर बघितलीत ना तर याच्यामध्ये जे आपले उभे म्हणजे भेंडी, मिरच्या किंवा गवार वगैरे हे ठेवण्यासाठी हे कंटेनर्स खरंच खूप चांगले आहेत. पण जर तुम्ही म्हणता त्याच्यामध्ये शिमला किंवा वांगी वगैरे ठेवावीत तर छोटी वांगी बसतील, पण जी आपली भरताची वांगी आहेत ना ती याच्यामध्ये बसणार नाहीत, कारण माझं तर सगळं ट्राय करून झालेलं आहे. त्यानंतर टोमॅटोसाठी ना मला खूप मोठा डबा लागतो आणि आधी मी हा डबा वापरत होते तर याचा कलर ना थोडासा डार्क वाटत होता, तर म्हटलं हा एक ट्रान्सपरंट डबा वापरावा. हा मी डीमार्टमधूनच घेतलेला आहे आणि थोडासा मोठा आहे साईजला, पण तरी टोमॅटो मला 1-1.5 किलो मी आणून ठेवते, कारण टोमॅटो माझे बिलकुल पण खराब होत नाहीत. तर म्हटलं आता बाकीचे सगळे डबे ट्रान्सपरंटमध्ये आहेत, तर म्हटलं हा देखील आता आपण ट्रान्सपरंटमध्येच करूया. तर हा डीमार्टमध्ये स्वस्त भेटलेला आहे, काही जास्त रेट नाही आहे. तर टोमॅटोच्या खाली आहे ना मी आपले हे जे नॅपकिन्स असतात ना रुमाल त्याच्यामध्ये ठेवते आणि त्याच्यामध्ये आहेत ना टोमॅटो इतके चांगले फ्रेश राहतात. म्हणजे तुम्ही कोणती पण भाजी जी तुम्हाला खूप जास्त दिवस आपल्या फ्रीजमध्ये स्टोअर करायची असेल ना तर तुम्ही हे जे नॅपकिन्स आहेत ना ते आपण वापरू शकतो. टिश्यू पेपरने काय होतं, आपण वापरल्यानंतर आपल्याला नंतर तो टाकून द्यायला लागतो, पण आपण जर रुमाल घेतला ना तर ते धुवून परत आपण वापरू शकतो. तर हा एक चांगला ऑप्शन आहे की ज्याच्यामुळे आपले जे भाज्या आहेत ना त्या फ्रीजमध्ये फ्रेश राहतात.
तर जसं मी तुम्हाला सांगितलं, हे जे उभे कंटेनर्स आहेत ना त्याच्यामध्ये ह्या अशा मोठ्या भाज्या आहेत ना त्या खूप रेअरली बसतील, आपल्याला बघून घ्यायला लागतील. आता हे याच्यामध्ये मी बसवलं आहे पण थोडंसं आहे ना ते व्यवस्थित बसलेले नाही आहेत वांगे, पण याच्यामध्ये जर तुम्ही गवार किंवा भेंडी मिरच्या वगैरे ठेवलात ना तर ते व्यवस्थित राहील आणि चांगले स्टोअर होतील. तर हे जे कंटेनर्स आहेत ना त्याचा एक फायदा आहे, ते म्हणजे आपल्याला जेव्हा भाज्या स्टोअर करायच्या असतील ना तेव्हा हे जे कंटेनर्स आहेत ना ते मी एकावरती एक फ्रीजमध्ये कशा प्रकारेही स्टोअर करू शकते, ज्याच्यामुळे आपली जी उभी जागा आहे ना ती आपण पूर्णपणे वापरू शकतो. तर कोथिंबीर आत्ता मी याच्यामध्ये डायरेक्टली ठेवते, पण मला असं वाटतं याच्या खाली एक टिश्यू पेपर मला ठेवायला लागेल, कारण कोथिंबीरला जर पाणी सुटलं ना तर ते जास्त खाली जरी गेलं तरी पण कोथिंबीर आपली काळी पडू शकते. पण आत्ता मी पहिलेच ट्राय करते आहे, तर तुम्हाला मी नंतर सांगेनच की याच्या खाली मी टिश्यू पेपर ठेवणार आहे की नाही. आत्ता तर मी ही अशी स्टोअर केलेली आहे. त्यानंतर हा 6 कंपार्टमेंटचा जो डबा आहे ना हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण जेव्हा फोडणी देतो तेव्हा फोडणीसाठी आपल्याला ज्या काही गोष्टी लागतात, कढीपत्ता आहे, लसूण आहे, आलं आहे, मिरच्या आहेत किंवा टोमॅटो जरी तुम्हाला एखाद दुसऱ्या याच्यामध्ये स्टोअर करायचं असेल ना तरी हा जो डबा आहे ना तो हा खूप म्हणजे मला युजफुल वाटतो आहे. तर याच्या खाली मी एक टिश्यू पेपर टाकून ठेवते आणि याच्यामध्ये जे काही आपल्याला फोडणीचं सारखं लागतं त्यासाठी आपल्याला सेपरेटली डबे काढायची गरज नाही आहे. हा एकच जरी आपण कंटेनर काढला तरी आपल्याला याच्यामध्ये सगळ्या गोष्टी भेटतील. तर हा एक मला डबा चांगला वाटला आणि याचा जर रेट बघितला तर खूप कमी आहे, म्हणजे रिझनेबल रेट आहे. मी हा काहीतरी 177 रुपयाला घेतलेला आहे आणि 177 रुपयाला याची जी क्वालिटी आहे ना ती थोडीशी बारीक आहे, पण आपल्याला 177 रुपयामध्ये एवढंच भेटणार आहे, दुसरं काही भेटणार नाही आहे, त्याच्यामुळे मला ओके वाटला. तर याच्यामध्ये मी जे काही मला फोडणीसाठी लागतं किंवा आपल्या नेहमीच्या भाज्यांसाठी लागतं ते सगळं ठेवून देणार आहे. आणि ज्या भाज्या मला खूप म्हणजे कमी किमतीमध्ये भेटत असतील ना, म्हणजे लिंबू वगैरे, आता हे मी एकदाच आणून ठेवते, लागत नाहीत आपल्याला पण मी आणून ठेवते आणि माझ्याकडे व्यवस्थित मी स्टोअर करते. त्याच्यामुळे ते आता हे जे लिंबू आहेत ना ह्याला 1 महिना झालेला माझ्या फ्रीजमध्ये आहेत, पण त्यांना काहीच झालेलं नाही आहे. कढीपत्ता देखील मला जितका जास्त आणि चांगला भेटेल तर मी घेऊन ठेवते आणि तो मी रुमालामध्येच ठेवते, त्याच्यामुळे तो व्यवस्थित राहतो. मिरच्या फक्त देठं काढून ठेवल्यावरतीच चांगल्या राहतात. तुम्ही जर देठांसोबत मिरच्या फ्रीजमध्ये स्टोअर केला तर त्या देठांच्या इथेच खराब होतात, त्याच्यामुळे मी नेहमी मिरच्या पण ठेवताना. तर हे बघा, हा जो डबा आहे ना त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या व्यवस्थित बसलेल्या आहेत. क्वालिटी वाईज आणि प्राईज वाईज हा डबा मला तरी ओके वाटला आहे. तुम्ही देखील सांगा तुम्हाला हा जो डबा आहे तो कसा वाटला.
त्यानंतर हे जे निळ्या झाकणाचे डबे आहेत ना, हे टपरवेअरचे आहेत आणि याची देखील क्वालिटी एवढी छान आहे. मला 7-8 वर्ष झालेले आहेत मी हे वापरते आणि हे आहेत तसेच आहेत, त्याला काहीच झालेलं नाही आहे. आणि आता हे जे डबे आहेत ना त्याच्यामध्ये मी हे जे माझे मोठे शिमला आहेत, ह्यावेळेस मला खूप मोठे शिमला भेटले, हे कोणत्याच डब्यात बसत नव्हते, हे फक्त टपरवेअरच्या डब्यामध्ये बसतात. तर जर काही असं मोठं असेल वांगे किंवा काही तर आपण हे याच्यामध्ये आता स्टोअर करू शकतो. आणि सगळ्या भाज्या आता फ्रीजमध्ये ठेवून झाल्यानंतर मी तुम्हाला एक छोटीशी माझी जी फ्रीजची tour आहे ती करून देईन. जास्त काही सामान नाही आहे आणि काही ठरवलेलं नव्हतं की मी तुमच्यासोबत फ्रीज tour शेअर करेन, पण आता असं वाटलं की शेअर करावी, तर मी तुमच्यासोबत पूर्ण जो फ्रीज आहे तो दाखवते तुम्हाला कसं आहे फ्रीज, काय आहे, मी कसं सगळं स्टोअर केलेलं आहे ते. तर तुम्ही बघू शकता हे जे उभे डबे आहेत ना त्याच्यामुळे आपली जी मागची जागा आहे ना, आपली फ्रीजमध्ये मागची जागा खूप वाया जाते आणि जर आपण मागे काही ठेवलं ना तर ते आपल्याला भेटत नाही, दिसत नाही आणि ते तसंच राहून जातं. त्याच्यामुळे हे जे डबे आहेत ना ते त्या बाबतीत तर खूप चांगले आहेत, तर तुम्ही वापरू शकता. माझा टपरवेअरचा डब्बा देखील तसाच उभा आहे, तर हे खूप छान ऑप्शन्स आहेत. तर I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल आणि यानंतर मी माझी जी फ्रीज tour आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामध्ये मी माझ्या डीप फ्रीजमध्ये देखील काय काय ठेवलेलं आहे ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करते, तर तुम्ही माझी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
इथे आहे माझा फ्रीज. डीप फ्रीजवरती इथे मी मॅग्नेट्स लावलेले आहेत. हे इथे सगळे प्लेसेसचे आहेत आणि इकडे सगळे फूडी आहेत. हे पाणीपुरीचं मॅग्नेट आहे, हे डोनट आहे, कप केक, हे सगळे लेसचे वगैरे आणि इथे हे सगळे छान मॅग्नेट आहेत. तर आता मी तुम्हाला पहिले वरचं सेक्शन डीप फ्रीज दाखवते. तर डीप फ्रीजमध्ये इथे मी सगळे म्हणजे रवा वगैरे आपलं एक्स्ट्रा जे असतं ना ते मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे. जवस आहे, मूग आहे, त्यानंतर हा जाडा रवा आहे आणि इथे असे म्हणजे सगळे जे कडधान्य आहेत ना ते मी ऑलमोस्ट फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. ह्याच्यामध्ये मेथी आहे, आपली सुकी मेथी आहे. इथे हे सगळे लाईनमध्ये बसलेले आहेत. त्यानंतर इथे आहेत काय काय आपल्याला जे खूप कमी वेळ लागतात, खसखस वगैरे. त्याच्यानंतर हे सुपारी वगैरे आहे इथे. इकडे हे बघा तीळ आहेत, इनो आहे आणि इथे डब्यांमध्ये पण सुपारी वगैरे आहे. रोस्टेड फ्लॅक्सीड्स आहेत. हे इथे असं ठेवलेलं आहे. हा आहे माझा डीप फ्रीज. इकडे असा जास्त काही ठेवलेलं नाही आहे डीप फ्रीजमध्ये, कारण ज्या मेन मेन गोष्टी आहेत त्याच आहेत डीप फ्रीजमध्ये.
त्याच्यानंतर आता खाली मी दाखवते इकडे. तर ह्या डब्यामध्ये आहे दही. इकडे आहे ह्या मोठ्या डब्यामध्ये गुलाबजाम बनवले होते आत्ता रक्षाबंधनला, ते आहेत. याच्यात अजून आहेत, म्हणजे खाण्यासाठी ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये स्टोअर करून ठेवलेले आहेत. साय काढलेली आहे दुधाची तुपासाठी. याच्यामध्ये मी ठेवलेलं आहे बटर. इथे चीज आहे, तर चीज वापरून झाल्यानंतर मी फॉईल पेपरमध्ये ठेवते. त्यानंतर इथे आहे टोमॅटो ठेवलेले आहेत. पहिले इथे होता डब्बा, पण आता इथे बसतोय. ह्या आत्ता ठेवलेल्या भाज्या आहेत. खालच्या ह्या पूर्ण सेक्शनमध्ये इथे भाज्या असतात आणि वरती जे काही दूध, दही, जे काही डबे लेफ्ट ओव्हर आपलं जेवणाचं वगैरे जे काही आहे ते असतं. त्यानंतर इकडे जे आत्ता डबे भरलेले आहेत छोटे छोटे सामान याच्यामध्ये वगैरे, त्याचे इथे ठेवलेले आहेत. तर जसं मी दाखवलं तुम्हाला, बदाम वगैरे जे काही एक्स्ट्रा असतं ते फ्रीजमध्येच असतं. याच्यामध्ये मनुके आहेत, कढीपत्ता आणि याच्यामध्ये लिंबू आहेत. त्यानंतर इकडे ठेवलेले आहेत सगळे डबे. इथे सगळे डबे आहेत, म्हणजे याच्यामध्ये मसाले आहेत, अंजीर आहे इकडे. त्यानंतर मसाले आहेत ना जे जास्त आता हे सांबार वगैरे भरपूर लागतं, त्याच्यामुळे मी याच्यावरती या डब्यामध्ये भरून ठेवलं आणि त्याचं जे कवर आहे ना इथे मी चिकटपट्टीने चिटकवून टाकलेलं आहे. तर हे असं याचं लेबलिंग होऊन जातं. इथे पण हे बघा मिसळचा ते जे पॅकेटवरती जसं असतं तसं याच्यावरती टाकून घेते. याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत. त्यानंतर याच्यामध्ये लवंग ठेवलेली आहे. इकडे आहे पावभाजी मसाला, हा पावभाजी मसाला आहे. इथे ह्या डब्यावरती लिहिलेला आहे पावभाजी मसाला. त्यानंतर खाली खजूर आहेत, अंडे नाही आहेत, श्रावण चालू आहे. त्यानंतर इथे आहेत परत खजूर, आलं लसणाच्या पेस्ट म्हणजे बॅकअपसाठी असतात. मोहितो सिरप आहे आणि बार्बिक्यू सॉस आहे. असा माझा फ्रीज आहे. म्हणजे खूप जास्त मी काही भरत नाही, खूप जास्त भाज्या पण आणत नाही, जशा लागतील तशा घेऊन येते.
तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल आणि माझा फ्रीज tour देखील आवडला असेल. सो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.